कसं वाटतंय बर्फाचा पर्व पर्वत बघून?
थंडी हवा,
कसा दिसतोय तो एकच है ना,
एकदम वॉलपेपर सारखा.
वॉलपेपर सारखा.
हालत टाईट झालेली आहे.
भयंकर थंडी आहे.
कब आएगा मंदिर?
कब आएगा मंदिर, कब आएगा मंदिर.
सुबह से सुबह से चल रहे हैं, सुबह से चल रहे हैं.
फायनली कुठे आहे आपण?
kedarnath ला, तेही मंदिरासमोर.
Morning guys.
Good morning.
Very time किती झालाय?
पाच वाजायला एक मिनिट कमी आहे.
आणि बघा ना कसला उजेड पडला इकडे.
Yes,
I can't believe this.
आणि आज फायनली तो दिवस आलेला आहे ज्या दिवशी आम्ही ट्रेकिंग करणार आहे kedarnath ची.
Yes, तर ट्रेक करतोय.
<laughs>
आम्हाला खूप कमी सामान घ्यायला सांगितलंय, बट
दोन बॅग झाल्यात.
मॅडमवरती साडी नेसणार आहे, सो वाढलंच. सो आत्ता आम्ही स्टार्ट करतोय, गुप्तकाशीमध्येच आहेत.
<laughs>
इथून सोनप्रयाग जाणार आणि तिथून परत आम्ही टॅक्सीवर एनिथिंग जे भेटेल त्याने आम्ही गौरीकुंडपर्यंत जाणार आहेत आणि तिथून गौरीकुंडचं दर्शन घेऊन आमचा ट्रेक स्टार्ट होणार आहे. तो आम्ही प्रवासाला आता चालू करतोय. मंडळी, तर सोनप्रयाग अजून एक किलोमीटर आहे आणि गाडी खूप स्लो आहे कारण ट्रॅफिक आहे बऱ्यापैकी. तर गाडी म्हणजे थांबत नाही, स्लो स्लो चालली आणि आता एकदम शेवटच्या मोमेंटला थोडी स्टक झाली गाडी. सो आम्ही डिसाईड केलं आहे की इथून आम्ही पुढे पायी जातोय. तर आम्ही चालू केलं इथून उतरायला. एन which ways आमची गाडी इथंच पार्क करणार होतो आम्ही. इथे उजव्या राईट साईडला साईडलाच पार्किंग आहे. So and the journey begins. तर आपण सीतापूरपासून चालायला चालू केलं होतं आणि लाईनीत हे चांगली गोष्ट आहे की इकडे खूप पोलीसवाले आहेत आणि सगळं शिस्तीत चाललं आहे. लाईन एक सिंगल लाईन करून पुढे चाललो आहे. आता आपण थोडंसं पुढं आल्यानंतर इथून एक शटल सर्व्हिस आहे ज्याच्याने आपण गौरीकुंडपर्यंत जाऊ शकतो. इथून गौरीकुंड जवळपास चार ते पाच किलोमीटर आहे. सो ते शटल सर्व्हिसने आपण जायचं आहे आणि तिथून मग ॲक्च्युअल ट्रेक चालू होईल आपला.
सरिता,
हाय.
तुम्ही काय करीता?
<laughs>
अँड येस, आम्ही सोनप्रयागचा ब्रिज क्रॉस केला. ब्रिज क्रॉस केल्या गेल्या सगळ्या टॅक्सी थांबलेल्या आहेत. तर पन्नास रुपये पर व्यक्ती असं इथे चार्जेस आहे. तर आमचे दहा जण एका टॅक्सीमध्ये बसलेत आणि आम्ही निघालो आता गौरीकुंडकडे. काय झालं दामिनी? हां, कुठं आली?
आम्ही आलोय आता. कुठे आलोय?
गौरीकुंड.
गौरीकुंडला आलोय.
गौरीकुंडला आम्ही उतरलो, जिथे गाडी ड्रॉप करते. माझ्या पाठीमागे बघू शकता, इकडे ते जे बास्केटवाले आहेत पिठ्ठू, ते लोक आहेत, घोडेवाले आहेत. So in case you, your family, your kids, any needs it, you can take this way. So आता गौरीकुंडचं दर्शन घेऊ आम्ही आणि पटकन पुढे निघू. आम्ही गौरीकुंडाचं दर्शन घेतलंय, मंदिराचं नाही. आणि एका हॉटेलमध्ये थोडंसं नाश्ता केलाय, कारण दामिनीला भरपूर त्रास होतोय. उलटा करते येडी. हे बघा, ह्याच्यात पण ओ आर एस आहे. <laughs> सो थोडासा ब्रेक घेतोय आणि मी आता बऱ्याच दिवसानंतर चहा घेतोय. बरेच किती दिवस झाले रे?
<laughs> भरपूर दिवस झाले.
बरेच दिवस झाले, मला वाटतं एक तारखेलाच घेतला होता लास्ट.
हा
एक तारखेनंतर आज चहा घेतोय आणि हा चहा घेऊन आम्ही पुढे निघतोय आता.
हा.
अरे अरे अरे,
तुमको दिखता नहीं क्या?
किसको नहीं दिखता
खच्चर वाला अंगावरच आणतात डायरेक्ट.
गाइस?
तर ट्रेक चालू केला आणि ऑलमोस्ट आम्हाला वाटतंय सात आठ किलोमीटर झालं असेल कदाचित, साडेआठ किलोमीटर, कारण इथून पुढे आम्हाला दाखवते की दहा किलोमीटर समथिंग राहिले.
साडेआठ.
तर मध्यंतरी थांबलो एका ठिकाणी, which is our longest break actually. बसलोय पहिल्यांदाच असं आम्ही, आणि ते पण जेवणासाठी.
जेवणासाठी.
वर चढताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली ती म्हणजे जसं जसं वर चढता तशा तशा गोष्टी महाग होतात, थंडी वाढत जाते, <laughs> सामान जो आपला कितीही हलका असला तरी तो जड वाटतो. आणि मेन म्हणजे चढताना खूप अडचणी आहेत. मेन म्हणजे इकडे खच्चर, जे खच्चर आहेत ते सोबत पालखी आहेत, पिट्टो आहेत, यांची म्हणजे प्र प्रमाणाच्या बाहेर गर्दी आहे. यांचा त्रास पायी चालणाऱ्यांना होतो. सुरुवातीला तीन किलोमीटर तर खूपच होतो, म्हणजे कंटिन्युअसली त्यांची लाईन असते, बट थोडं थोडं पुढे जातो तसं तसं कमी, पण थंडी वाढत जाते.
हम्म.
सो कंटिन्युअसली पाणी पित राहायला लागेल, थोडं थोडं खात राहायला लागेल. आता इथून पुढे आम्हाला वॉर्म वॉटर लागेल कदाचित. आत्ता सगळ्यांनी जॅकेट घातलंय आणि बघूयात पुढचा प्रवास कसा आहे, कारण आता आम्हाला बर्फ दिसतोय चांगला समोर.
<laughs>
हर हर महादेव,
हर हर महादेव.
हाँ आयो पुणे आओगे?
kedarnath आएंगे जरूर,
जरूर आएंगे.
जरूर आना, ट्रेकिंग कराएंगे तुमको.
ओके.
कुठं आली
सर्दी आली आता मला, नाकातून पाणी येत,
का बर्फ बघून कसं वाटतंय?
थंडी हवा,
बर्फाचा पर्व पर्वत बघून कसा दिसतोय तो एकच है ना,
एकदम वॉलपेपर सारखा.
वॉलपेपर सारखा. तिकडे बर्फ, इकडे असा आहे पर्वत, ही खाली नदी आणि हा पूर्ण असा व्ह्यू.
तर आमचं थोडंच राहिलंय, एकदम थोडं राहिलंय, पण आता ते थोडं करताना इतकं जड जातंय मला, मला स्पेशली, आकाशला नाही.
<laughs> मला पण जाते जड, दाखव हे बघ,
हा.
मला पण जड जाते. हे बघा,
माझे बॅग पण त्यानेच घेतली आहे सध्या. हालत टाईट झालेली आहे.
भयंकर थंडी आहे. आमचा गेटअप बघा आणि त्याच्यानुसार तुम्ही समजून घ्या की किती हाईट टाईट झाली आमची. इतकी थंडी आहे, बेकार थंडी आहे, काय कधीच अनुभवलो नाही. कारण इथं ग्लेशियर आहे, बर्फ आहे, मंदिराच्या बॅक साईडला सगळे पर्वत भरलेले आहेत. आणि आत्ता आम्ही रात्रीच्या आठ वाजता पोहोचलोय. कुठे?
बेसला. अजून अजून मंदिर नाही चालय.
बेस कॅम्पला पोहोचलोय. अजून नाही चालय, मंदिर येतच नाहीये.
सकाळपासून चालतोय तरी मंदिर यायचा पत्ता नाहीये.
हा ना, अकरा साडे अकरा पासून आम्ही चालतोय. गौरीकुंड पासून स्टार्ट केलेला ट्रेक, आत्ता बेस कॅम्पला आलोय. आणि आता आम्ही ऐकले की दर्शनासाठी ला रांग खूप मोठी आहे. होप सो की ती कमी झाली असावी. फायनली फायनली आपण मंदिराच्या समोर आलोय. जीवात जीव आलाय आता.
<laughs>
फक्त आता माहिती नाही पुढे किती गर्दी आहे काय नाही.
येस, तर दर्शन कसं होणार आहे, कधी होणार आहे काही माहित नाही.
कुठे आहे आपण?
kedarnath ला तेही मंदिरासमोर.
किती वाजलेत? साडेनऊ, पावणे दहा.
पावणे दहा
दिवसभराचा ट्रेक करून
फायनली मंदिरासमोर आहे.
दिवसभर आम्ही प्रवास करतोय, दिवसभर ट्रेक करतोय. खूप जास्त काय म्हणतात त्याला, एक्स्ट्रॅक्शनच्या नंतर आता आम्ही पोहोचलोय. I don't know how to express this feeling, but it is something different, something worth it. म्हणजे इतक्या मेहनतीनंतर तुम्हाला काहीतरी मिळतंय असं काहीतरी आहे. म्हणजे एक असतं ना ते की तुम्ही एखाद्या गोष्टीच्या मागे खूप लागलेलं असता, खूप खूप सगळं झोकून देता. तसं आज आम्ही या ट्रेकमध्ये झोकून दिलं आणि फायनली आम्ही kedarnath समोर आहेत. तर आम्ही दर्शन वगैरे घेऊ. आज इथंच मुक्काम असेल आमचा. सकाळी बघूयात आणखीन काय वेगळं नियोजन करता येईल, वेगळं काय प्लॅन करता येईल.
र ना ना.
Good morning guys, सकाळ झाली आहे. आम्ही रात्री टेंटमध्ये मुक्काम केलेला. आणखीनही प्रचंड थंडी आहे, बट मंदिराकडे जातोय आता फ्रेशन अप वगैरे होऊन. पण आता सनराईज झालं आहे, तर पाठीमागे जिकडे बर्फ वगैरे आहे पडलेलं पर्वतावरती, तर ते अतिशय भारी दिसतंय. तुम्हाला दाखवतो मी.
रे नो रे नो dim dum da na da dim da na da dim dum da na da dim da na dim dum da na dim dum da na da dim da na na o da ni da da ni da na di da na na o da ni da da ni da na di da na na da na da di ya na da dim dum da na da dim da na dim dum da na.
ते चार सेकंद चालते, परत बंद पडते. चाललं की. सकाळचे साडेसहा झालेत आणि थंडी आता थोडी कमी आहे रात्रीच्या मानाने. रात्री मायनस टू मायनस थ्रीपर्यंत टेम्परेचर गेलेला. आणि आत्ता आम्ही रात्रीचा मुक्काम आमचा टेंटमध्ये होता ॲक्च्युली. आणि आत्ता जी सकाळ झाली आणि माझ्या मागे तुम्ही जर बघत असाल तर हा जो व्ह्यू आहे, काल जी केली तांगडतोड वीस बावीस किलोमीटरची, त्याच्यासाठी हा वर्थ it view आहे. कारण इतकं सुंदर वाटतंय डोळ्यांनी हे पाहताना. आणि फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स करणाऱ्यांसाठी तर it's like like you cannot compare with anything. So I am feeling really nice. नाविनीची थोडी तब्येत खराब आहे, सो ती थोडी लेट उठली आहे. आणि आता आम्ही जातोय मंदिराकडे, तिला उठवतो आणि घेऊन जातो मंदिराकडे. Hello, good morning. हे बघा, या गाद्या आम्ही पांघरून घेतलेल्या, मोठ्या मोठ्या, दोन दोन तीन तीन. झाली झोप?
हो, गुड मॉर्निंग.
दर्शन झालं?
हो, दर्शन लय भारी. अभिषेक करून.
अरे वा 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 वा.
हा, अभिषेक एवढा अर्ध्या तासात आमचं दर्शन.
आता मस्त मस्त. आता आम्ही चाललोय तिकडे, पाहूयात चला.
हो, thank you.
दहा मिनिटं थंड पाण्याने तोंड धुतलंय.
लय गार यार.
तुझ्या पाठीमागे काय दिसतंय?
हिमालय है हिमालय.
हिमालय, हिमालय.
त्याच्यावरती बर्फ पडलाय ना?
बर्फच आहे ना ते.
हम्म.
स्नोफॉल झालाय का संध्याकाळी?
याच्यावरती नाही पडलाय बर्फ.
इकडे नाही आहे, इकडे ती बाजू, पलीकडली बाजू, त्याच्या पलीकडली बाजू सगळी थंड, स्नोफॉल.
लांब आहे जरा, पण आहे बर्फ. हम्म, दिसतंय याच्यामध्ये पण. <laughs>
आमची टेंट वगैरे आहे इकडे या साईडला. आणि आता मंदिराजवळ आलोय आम्ही आणि इथे येऊन पाहतो तर काय बघा, इतकी प्रचंड मोठी लाईन आहे दर्शनासाठी, इतकी मोठी रांग आहे की किमान तीन तास किमान तीन तास एकाला दर्शनासाठी लागेल. तर मी आता जिथे थांबलोय तर मंदिराच्या एक्झॅक्टली बॅक साईडला आहे आणि माझ्या पाठीमागे ही शिळा दिसत असेल तुम्हाला, हिला भीमशिळा म्हणतात. ज्यावेळेस kedarnath चा पूर आला होता, तो फ्लड आला होता, त्यावेळेस इकडून माझ्या पाठीमागे बघा तुम्ही, हे जे पर्वत आहे इकडून ह्या दोन साईडने खूप जास्त पाण्याचा प्रवाह आला होता, तो मंदिराला घेऊन गेला असता, बट because of this भीमशिळा याच्यामुळे तो पाणी मंदिरावरती डायरेक्ट न जाता तो आजूबाजूने खाली गेला. गावात ते पूर झाला पण मंदिराला त्याचा काही धोका झाला नाही, त्याच्यामुळे ह्या शिळेला खूप महत्त्व आहे आता सध्या. तर मंडळी, अं, कालपासूनचा आज जवळपास साडे अकरा बारा झालेत, इतका वेळ आम्ही अं, kedarnath च्या सानिध्यात घालवला आहे. मुखदर्शन घेतलंय, आत नाही जाता आलं फॉर सम अदर रिजन. आणि आता आम्ही उतरायला घेतलंय. आता माहीत नाही किती वेळ लागतो <laughs> कारण काल चढायला तर बऱ्याच जणांना बारा बारा तास गेलेत, आम्ही दहा अकरा तासात आलो. आता उतरायला बघूयात, होप सो लवकर होऊन जाईल, कारण जास्त असं काही पायऱ्या वगैरे टाईपचं नाही आहे, इझी आहे. सो चला चालू करू.
कसं तरी होतंय, कसं तरी.
<laughs> पाय दुखतायत.
हा.
तर मंडळी फायनली आम्ही गौरीकुंडला उतरलोय. तर ऑलमोस्ट वीस एक किलोमीटरचा आमचा हा ट्रेक झाला आहे. आणि अं, काल जाताना आमचा गौरी मातेचं दर्शन राहिलं होतं, तर आल्या आल्या अगोदर ते केलं. आणि काल गौरीकुंडापर्यंत पण गेलो होतो, खूप गर्दी होती. तर आता चाललोय परत एकदा, गर्दी कमी असत तर जाऊन येऊयात. तर मी गौरीकुंडात गेलो होतो आणि it's really wonder की नॅचरली एखादं पाणी कसं काय गरम असू शकतं, अँड it's unbelievable actually. हा सायंटिफिक रिझन असतील बट खूप छान वाटलं. इथे लेडीज आणि जेंट्ससाठी वेगळे डिपार्टमेंट आहेत साईडला. इथूनच हे कॅनल वाहतं, आपल्या नदीवरून जे पाणी येतं पर्वतावरून तिकडे वाहतं.